अर्ज
सर, दुसरी गोष्ट माझी, मी स्वतः माझं माझं माझ्या गावात जन्म गावातलं मतदान लोकसभेच्या माझ्या बी एल ओनी यादीतनं काढून टाकलं.
हम्म. हम्म.
पुरावा सगळं होतं. मी गेली जन्मापासून त्या गावाचा रहिवासी आहे, तरी सुद्धा माझं लोकसभेच्या मतदार यादीमध्ये नाव नव्हतं.
हम्म. हम्म.
माझं कराडला मतदान होतं म्हणून मी कराडमध्ये घटनेप्रमाणे मतदानाचा हक्क मी बजावला.
आपण
आणि आज ज्यांनी माझ्यावर दो चार दिवसापूर्वी प- पत्रकार परिषद घेऊन अतिविद्वान लोकांनी अ, ते प- पत्र प- पत्रकार परिषदेमध्ये मांडलं, त्यामुळे माझ्यावर गजानन शंकर आवळकर आणि सौ संगीता गजानन आवळकर आणि श्री जय जयप्रकाश शंकर आवळकर या तिघांनी दोन ठिकाणी मतदान केलेलं आहे असं ज्या त्यांनी आम- आमच्या तिघांच्यावर आरोप केले.
आता बोलू.
हा, बोला ना सर.
आता तुम्ही सांगताय लोकसभेचं, लोकसभेला तुमचं नाव एक ठिकाणी होतं असं तुमची मागणी आहे, बरोबर?
नाही, आ- हे लोकस हो. हा, माझं वाठारातलं कमी झालं.
आपण एक एक मिनिट, आपण ते अर्ज कुणी भरला, किती तारखेला भरला, कोणत्या पोर्टलवरनं भरला, हे डिटेल आपल्याला माहिती कागदपत्रासह मी देऊ शकतो.
मग द्या ना मला.
यस, कुणीही हो हो तो बीएल बीएलओनी भरलेला आहे का बूथ लेवल एजंटनी भरलेला आहे का तुम्ही स्वतः भरलेला आहे, हे डेफि- सगळं मिळतंय.
आणि परत म- परत म्हणलं कमी झालेलं दिलं पाहिजे मला. क- का कमी झालं वा माझ्या जन्म गावातलं? अहो, त्या बी एल ओ हॉस्टाईल झालेले आहेत माझ्या गावातले.
आणि किती वाजता भरलेला आहे, कुठनं भरलेला आहे हे सुद्धा निघतंय. त्यामुळे आपण आपल्याला ते कागदपत्र देतो.
म्हेत्रे साहेब, तुम्हाला माझ्या गावातलं मी प्रॅक्टिकली अनुभव सांगितला. लोकसभेला माझं गावातलं मतदान कमी होतं, माझं उडवलं.
मी मी आपल्याला नम्र मी आपल्याला नम्रपणे सांगतो की कुणीतरी अर्ज दिल्याशिवाय हे आपोआप येत नाही आणि वाढत आहे ना असणार.
आपण माझा सगळं तिथं जन्म गाव आहे, सगळं आहे, मी तिथला रहिवासी आहे, माझं घर आहे, माझी शेती आहे.
तुम्ही अर्ज केल्याशिवाय तुमचं नाव वाढणार नाही आणि तुम्ही अर्ज केल्याशिवाय तुमचं कमी होणार नाही.
अहो, आता त्या लोकसभेला मी अर्ज केला नव्हता.
बघा
मी विधानसभेला हे पुढचं रामायण घडणार, हे घडवणार म्हणून मी माझं कराडातलं मतदान कॅन्सल केलं आणि माझ्या जन्मगावातलं मी नाव ॲडिशन केलं.
आपल्याला आपण तुम्ही अं, द्या माहिती, मी तुम्हाला डिटेल कागदपत्रासह मी तुम्हाला देतो.
पण कराडातलं माझं मतदान कमी झालं नाही. हा, मला द्या, दोन दिवसात द्या.
Yes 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 yes
माझी पत्रकार परिषद मी घेणार आहे. बाळा, उद्या उद्या उद्याच येतो तुमच्याकडे.
द्या की द्या द्या.
दिले, आता अर्ज दिले.
दोन ठिकाणी मतदान केलेलं आहे.
मी तुम्हाला माझी पत्रक पत्रकार परिषद घ्या घ्यायच्या अगोदर कळवण्यात येईल. मी दोन दिवसानंतर पत्रकार परिषद गुरुवार शुक किंवा शुक्रवारी घेणार आहे.
पण तुमच्यावरती दोनदा मतदान केल्याचा आरोप आहे तो.
सगळं खोटं आहे, अंदाज खोटा आहे. मी दोन ठिकाणी मतदान केलेलं नाही. त्यांनी माझ्यावर केसेस घालावे, दिवाणी कोर्टात जावं नाही तर कुठल्या सुप्रीम कोर्टात जावं का. मी मी माझ्या पत्रकार परिषदेत सगळे पेपर्स कागदपत्रासह तुम्हाला सर्व सादर केले जातील.
तुम्हाला सगळे पुरावे दिले जातील.
मी कुठले
प- तु- तुम्ही तुम्ही अ, त्यांनी तुमची बदनामी केली असं जर तुम्ही म्हणत असाल तर तुम्ही गुन्हा दाखल करणार आहात का त्यांच्यावर?
माझी संस्था करणार की. ते आता मी कायदेशीर बाबी चर्चा करून सगळं ते करणार ना, कायदेशीर बाबीच्या वकिलाशी चर्चा करून करणार.
बरं, याला सविस्तर उत्तर तुम्ही देणार.
पण मी म्हणतो माझी पत्रकार परिषद ज्या दोन दिवसानंतर आहे त्यावेळी तुम्ही या देशमुख साहेब. धन्यवाद.
धन्यवाद.
हे कोणा तुमचं?